नमस्कार मंडळी, आज आपण मस्त मोकळी सुटसुटीत आणि झणझणीत अशी कच्च्या फणसाच्या गऱ्यांची भाजी बनवणार आहोत. नमस्कार, मी अपेक्षा आणि तुमच्या आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण आपल्या किचनमध्ये कच्च्या फणसाच्या garyanchibhaji बनवणार आहोत. ही भाजी चवीला अप्रतिम आणि अतिशय चविष्ट लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 500 ग्रामच्या आसपास हे फणसाचे गरे घेतले आहेत. यामधील बिया म्हणजेच आटल्या काढल्या आहेत. ही सुद्धा माझी मागच्या वर्षीची recipe आहे. आता हे गरे स्वच्छ धुवून घेऊया आणि छोटे छोटे तुकडे करूया. गॅसवर कढई गरम करायला ठेवूया. कढई गरम झाल्यावर त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल ओतूया. तेल चांगले गरम झाले की राई टाकूया. राई छान तडतडली पाहिजे, म्हणजेच उडायला लागली की जिरे टाकूया. 15 ते 16 लसणाच्या पाकळ्या टाकूया. आता लसूण थोडा परतून घेऊया. लसूण थोडा लालसर झाला की यामध्ये आपण मध्यम आकाराचा एक कांदा बारीक चिरून घेऊया आणि मध्यम आचेवर परतून घेऊ. थोडा मऊ झाला की यामध्ये मसाले टाकूया. 1 चमचा काश्मीरी चिली पावडर टाकून परतूया. आता बाकीचे मसाले टाकूया. 1 चमचा मालवणी मसाला, अर्धा चमचा हळद पावडर, 1.5 चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर. हे मसाले व्यवस्थित परतून घेऊया. हे मसाले जळू नयेत म्हणून मी यामध्ये अर्धा पेला पाणी घातलं आहे. आता कच्चे गरे या मसाल्यात टाकूया. हे गरे या मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घेऊया, म्हणजे मिक्स करून घेऊया. आता यामध्ये 2 चमचे इतपत पाणी टाकून झाकण ठेवून आपल्याला मंद आचेवर 15 ते 20 मिनिटे शिजवून घ्यायचे आहे. 10-10 मिनिटांनी ही भाजी आपल्याला झाकण काढून परतून घ्यायची आहे, कारण तळाला लागण्याची शक्यता असते.
20 मिनिटांनंतर पाहू शकता भाजीला दणदणून वाफ आली आहे. या झाकणामधील पाणी आपल्याला या भाजीमध्ये टाकायचं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला ही भाजी वाफेवर शिजवून घ्यायची आहे. आता भाजी परतूया आणि थोडासा अर्धा चमच्याच्या आसपास गरम मसाला टाकून पुन्हा ही भाजी व्यवस्थित या मसाल्यामध्ये परतून घेऊया. आपली भाजी पाहू शकता अगदी व्यवस्थित शिजली आहे. आता खाण्यासाठी ही भाजी तयार आहे. तुम्हाला जर यापेक्षा थोडी जास्त शिजवायची असेल तर तुम्ही यामध्ये पाण्याचा वापर छोटा अर्धा पेला पाणी टाकून ही भाजी शिजवून घेऊ शकता. परंतु ही भाजी अशीच खायला खूप छान लागते. आमच्या कोकणामध्ये फणसाच्या गऱ्यांची भाजी सर्वांना फार आवडते, चवीला अप्रतिम लागते. नाश्त्याला ही भाजी बनवली असेल तर सर्वजण आवडीने खातात. तुम्हाला जर आजची ही recipe आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना शेअर करा आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा नवीन recipe अपलोड करेन त्या तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. धन्यवाद.